बॅग <said> होत्या फरसान काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल मी बघितले नाही ते ओपन करून पण ते हे होतं सगळं पन्नास पन्नास हजाराची कॅन्टीन असते का कुठं आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाही तर मित्रांनो मला ठेवलं होतं बीड मध्ये आप आपल्या बीड मध्ये सब्जेल त्या ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी आणि त्यानंतर त्याला चहा आला बर का पाच वाजता काहीतरी चार वाजता मला नेला आणि त्याला पाच वाजता चहा आला साडेचारला वगैरे आणि कप चहाला ह्याच्यामध्ये आला कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या ह्याच्यात म्हणजे त्याला कपा मध्ये मा मला प्लास्टिकच्या याच्यात काय ज्या ज्याच्यात पन्नास शंभर जणांनी चहा पिलाय त्याला नवीन त्याला काय पण यायच्या लोकांनी मला सांगितलं कि चपात्या तीन लेअरच्या त्याला चपात्या चरसानच्या बॅग होत्या फरसान काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल मी बघितलं नाही ते ओपन करून पण ते ही होतं सगळं कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची आणि पाच सहा जण मंजारी समाजाचे राजू का राजेश कांगणे केदार आहे आपल्या गावाचं नाव पण सांगतो थांबा मध्ये गावाचं नाव त्याचं ही आहे पाथर्डीच्या जवळ एक गाव आहे शिरूर कासारचा तर त्याच्या नावावर तो पाच हजाराची कॅन्टीन घेतो म्हणजे ज्याची अवकत नाही ना त्यांच्या नावावर कॅन्टीन घ्यायचं पैसे मागवायचा आणि हे का पन्नास पन्नास हजाराची कॅन्टीन असते का कुठं आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाहीत ठीक आहे जे काय असेल ते तर मित्रांनो तर त्या ठिकाणून पहिली मागणी मग लगेच त्यांनी अर्ज केला आणि अर्ज म्हणजे जेलरला बोलवलं सब जेलर त्या ठिकाणी थ्री स्टार ऑफिसर असतो पी आय लेवलचा म्हणजे इन्स्पेक्टर लेव्हलचा त्याला बोलवलं आणि सांगितलं कसले इथं पण येऊन उद्योगधंदे करायला लागलाय तर त्याला हलवा म्हणले ठीक आहे हलवा मग सुरक्षेच्या कारणास्तव मला हलवलं म्हणलं काय जेलमध्ये काय सुरक्षा असते हो बाहेर नाही दिली आणि आतमध्ये मला सुरक्षा दिली का अ हसण्यासारखा झोक आहे जेव्हा मी म्हणलं मा, माझ्या जीवाला धोका आहे तेव्हा नाही सुरक्षा दिली पण सुरक्षेच्या कारणास्तव त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी बंद जेलमध्ये काय हाल होणार आहे किंवा काय माझ्यावर अटॅक होणार आहे त्या ठिकाणून हलवलं बरं मग गव्हर्नमेंटला माझी मागणी आहे मला आता सुरक्षा द्या बर ठीक आहे माझा बेल झाला आलो त्या ठिकाणाहून बाहेर काढला पण वाल्मिक करडला त्या ठिकाणाहून माझी विनंती आहे विनंती म्हणजे सरकारला नाही बरं का, का ते काय ऐकणार नाही गेंड्याचं कातड्याचं सरकार आहे ते काय ऐकणार आहेत पण अंजली दमानेताई आपल्या करुणा मुंडे परत आपल्या तृप्ती देसाई आपले काय जे पत्रकार आहेत त्यांना माझी खरंच विनंती आहे की त्यांनी मागणी करायची की वाल्मिक करडला त्या ठिकाणी ठेवू नका जीवाला धोका आहे आणि दुसरं सगळे मराठा बांधव जे समाज आहेत ना त्यांना त्यांना माझं म्हणणं आहे की त्याला खूप सुविधा आणि फॅसिलिटीज भेटतात आतमध्ये मी जाऊन आलोय त्यामुळे मला माहिती आहे चहा तीन लेअरची चपाती फरसान चिकन किलोवर मिळतं त्या ठिकाणी चिकन ह्याला तीन बुधवार रविवार चिकन मिळतं आणि झोपायला त्यांनी त्या ठिकाणी अंतरून घेऊन जाऊ देत नाही अंतरून मग त्यांनी काय केले आयडिया केली पांघरायचंच त्याला दिले सहा पांघरायचे घेऊन गेले सहा पांघरायचे म्हणजे ब्लँकेट असे झाड झाड आणि ते असे अंतरलेत गादीसारखं त्याच्यावर उशी आणि मस्त पाच पेपर येतात त्याला महाराष्ट्र टाइम्स लोकसत्ता लोकमत सकाळ सांगण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ बघा लांब झाला तर झाला पण बघा तर हे सगळे मित्रांनो त्याला एवढ्या सुविधा भेटतात कॅन्टीन भेटतात आतमध्ये दोन तीन ठिकाणी तो असा फिरून येतो वॉकिंग करून सोबत वंजारी समाजाचे पोरं आहेत तर असं करू नका मी पहिल्या व्हिडिओ पासून सांगितले की वंजारी आणि मराठा आणि सगळे माझे बांधव आहेत मी ओबीसी नेताय पण मग ओबीसी नेता धनंजय मुंडे माझा आहे ना मग काय विरोधात गेलो मी जात बघत नाही पहिल्यापासून नाही बघून आता तर मित्रांनो ही मागणी करा पहिल्यांदा आणि त्याला ना हलवा औरंगाबाद नाही नागपूरच मागणी करा तर खऱ्या अर्थानं विजय कारण ही केस चालणार आहे पाच सहा वर्ष धनंजय मुंडेने शब्द दिलेला आहे की मी तुला त्या ठिकाणा ना हलवणार नाही पाच सहा वर्ष केस चालेल त्या ठिकाणी त्यामुळं हो ते मान्य उज्ज्वल निकम केसला लेट होत आहेत आणि उशिरा हजर होत आहेत तर हलवा नागपूरहून त्यांनी कारण काय दिले अर्ज केला होता कोणीतरी मी पण केला मधून एक अर्ज अजून एक अर्ज केला होता की केलेला त्याच्यावर त्यांनी उत्तर दिले की यांना कोर्टामध्ये घेऊन जावं लागतं बीडच्या म्हणून यांना या ठिकाणी ठेवलं अरे तर सी घ्या ना मला का नाही नेलं औरंगाबादला मी सुरक्षित मला संभाजीनगर तर त्या ठिकाणी मला फक्त वर हजर करायचे त्याला पण विसीवर करा ना असं काय आरोपीची गरज आहे का की रोज त्याला किंवा तारखेला खोडात तर ती सेटिंग असते तारीख आठ लावायची पंधरा लावायची आणि गाडी भेटणार सामान भेटणार नातेवाईकांकडनं काय ड्रिंक्स कोल्ड ड्रिंक्स सगळ्या गोष्टी भेटणार फरसान गायच्या बी सगळ्या गोष्टी त्या सामानातून भेटणार तर मित्रांनो एक आय पी एस किंवा आय एस दर्जाचा तुरुंग अधिकारी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याला आलो आणि मग माझ्या बघा आ, मग त्याला खरच वाटेल की जेल काय नाही तर जेलमधलं ते स्वर्ग आहे मित्रांनो बीड जेल बीड सब जेल हे त्याच्यासाठी स्वर्गच आहे मी आजही सांगतो हलवायचं पुणे एरवाडा आणि मला जसं हलवलं होतं मला मुंबईला हलवणार होते सुरक्षा मुंबईवाल्यांनी नकार दिला कारण मी त्या ठिकाणी नोकरी गेले मी काही कारवाई केलेली त्या ठिकाणी आरोपी असतील तर त्या ठिकाणी नकार दिला एरवाड्याला हलवायचं होतं मला त्यांनीही नकार दिला कोल्हापूरला मला येणार होते मग वाल्मिकराडला जाऊ दे ना कोल्हापूरला काय किती खर्च येणार आहे काय काय चाललंय ना नागपूरला मजा बघा सगळ्यांनी मागणी हीच करा आत मध्ये काय चालतं काय नाही आता सगळ्यांना नॅशनल हायवे फोर्टी एट परत एक एक अजितदाचा माझ्या मागे लागले शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय मरीन ड्राईव्ह काम केले जय पवारला कुठल्या हलतीमध्ये घरात सोडले स्टेशन डायरी आहे माझ्याकडे आणि प्रिंट मध्ये प्रिंट मध्ये फोटो मध्ये गरज लागली एक एक पत्ता आता ठेवायचं कारण काय सगळं देऊन मोकळं नाही व्हायचं एकदा तर एक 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 पत्ते अजून तीन पत्त्यामधले तीनही शाबूत ठेवलेत मी एक मित्रांनो जय हिंद जय महाराष्ट्र